नमस्कार फ्रेंड, Bala koyande YouTube चॅनेलमध्ये स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त या कोकणी माणसाक सबस्क्राईब करा. बस ह्याच आमचा टॉनिक. इलो आम्ही आमच्या मोंडातल्या तारी काका काशीनाथ तारी यांच्या फार्मवर. हा आणि ह्यो त्यांचो हे हा कोलंबी प्रकल्प आहे. ह्यो बघा पूर्ण दिसता ना, सगळं पॉन्ड हा. आणि तिकडे मी आता जातोय जरा कोलंबीची साईज काय झाली, कशी काय वाढली, किती लहान मोठी, ही सगळी बघूक जातोय. चला तर मग. हा नमस्कार. आणि हे फार्ममध्ये ना हे का लावले जातात, तर जसं फिश टँकमध्ये आपण एरिएटर लावतो ना छोटं बुडबुड्याचो, तसंच हे एरिएटर हा म्हणजे ज्यावेळी प-, हे प्रॉन म्हणजे कोलंबी का ऑक्सिजन कमी पडतात त्यावेळी एरिएटर लावले जातात आणि तो ऑक्सिजन मिळतात त्यांका हवेतलो, त्यामुळं डिओ प्रॉब्लेम होत नाही. कोलंबीची साईज किती झाली काय हे बघण्यासाठी हे चेक ट्रे आणि एका कॅटवॉक म्हणतात. कॅटवॉक ना रे, लाकडाचा बांबूचा केलेला एका कॅटवॉक म्हणतात. त्या कॅटवॉकवर तो ट्रे आहे, त्याच्यात खाना टाकणार मुठ म्हणजे काय, आणि खाना टाकल्यावर थोड्या वेळानं जायचं आणि आपल्याला ती बघता येतात. हे बघ आता टाकता खाना, हे बघ, हे बघ खाना जा. हे त्यांचा फीड हा, हे कोलंबीचा खाना, तर ते आता टाकतात त्यांचे माणूस. जा जा. आताच त्यांचो खाण्याचो म्हणजे खाना घालण्याचो टाइम झालेलो हा, त्यामुळे बघूया चिंगरा कोलंबी येता काय, कारण कसं आता त्यांनी खाना खालेला तरी पण ते आता फॅक्टरीत येतात काय बघूया. पाच ते एक दोन मिनिटं वेट घेऊया ना, दोन तीन मिनिटं वाट बघून बघूया येतात का. ते सगळं पंप बघा केवढं मोठं आहे. आणि बाहेरनं पाणी, बाहेरच्या खाडीतलं पाणी इकडे आत येतात, दाखवतोय तुमका. चला
हे अधिक आहे अधिक आहे.
हम्म, बघा ना. अरे वा वा वा, माझ्यासाठी त्यांनी एक मेजवानी ठेवलेली आहे. हे बघा, हे बघा, हे खेकडे आहेत ना, हे आपला मित्र आहे, त्याने मला ठेवले आहे ते.
ठीक आहे.
आता बघूया उद्या नेऊ का. चल, ही खाडी आहे ना ती डायरेक्ट तिकडे सायतावड्यात ना इकडे तिकडे वरती डायरेक्ट वाडातर मार्गे ती देवगडला जातात आणि देवगडला जाऊन तिकडनं समुद्राचं पाणी आत येतात. त्यामुळे पाण्यात आमच्या इकडे पी एच म्हणजे जी सॅ-, कॅलरीज हवी, सॅलरी हवी ती पाण्यात आमच्या व्यवस्थित पी एच मिळतात. जवळ समुद्र असल्यामुळे पी एच मिळतात. आणि त्या पी एचचं पाणी हे बघा इकडे हय चर हा खाली खोल, आणि इकडे ह्या पाणी इकडनं पंपान खेचला जाता आणि ह्या इकडे पॉइंटमध्ये येतात.
तो इकडे पॉन्ड आला, तर पॉन्डात येतात. पंप चालू केल्यावर इकडनं ह्या ह्या ह्यानी पाणी येतं आणि बाहेरचे छोटी छोटी मच्छी किंवा काय इतर कुठचाही व्हायरल येऊ नये म्हणून ही जाळी लावलेली असतात पंपात. ह्या पाणी ज्यावेळी येतात त्यावेळी ह्याच्यात येतात. परत इकडे छोटे छोटे मासे इकडे अडकतात, जेणेकरून ते पोंडात जाऊन मोठे होऊ नये आणि खाना खाऊ नये म्हणून त्याची काळजी घेतली जातात. तशीच आता हे एक पॉन्ड आणि तिकडे त्यांचं एक पॉन्ड आहे, तिकडे नंतर आपण जाऊया.
खाना टाकलेला होता पाच मिनिटापूर्वी, आता आपण बघूया हे
हे दोन ते दोन चार इले आणि ते उडाले. हे तरी काय साईज असतात आता ही अंदाज वीस ग्राम, साधारण वीस ग्रामची साईज आहे बघा. हे बघा, वा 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 वा. आता जाऊसा पाण्यात परत सोडूया, गेली पाणी. कोलंबीचा उत्पादन म्हणजे त्यांची पिला आणून छोटी पिला असतात, एकदम केसा एवढी असतात भू याच्यात, आणि तिकडे पिला सोडली जातात, त्यांना डेव्हलप केला जातं. म्हणजे लहान मुलं असतात ना त्याच्यापेक्षा याची काळजी घ्यायची लागतं, कारण खयचं व्हायरल इन्फेक्शन काय काही एक होतं नाही, खूप काळजी घ्यायची लागतं. आणि त्याच्यानंतर ती साईज मोठी होणार. खाण्याचा तर खर्च भरपूर, म्हणजे ख भरपूर खर्च आहे ह्या गोष्टीत. इलेक्ट्रिसिटी पण भरपूर लागतात, लाईट बिल इतक्या येतात ना, साधारणशाचं काम नाही आहे या कोलंबीचा प्रकल्प. तरी पण आमच्या काकांनी काय काय वेळ नो लॉस नो प्रॉफिटमध्ये पण जातात, तरी पण आपलं चालू ठेवलं नाही या. त्याच्यावर आता हे बाहेर नाही नाही म्हटलं तरी बँगलोरचे कामगार हे तीन किती जण आहात तुम्ही? चार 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 लेबर आता काकांकडे कायमच. मग त्यांचा पगार हे ते सगळा म्हणजे भरपूर. आणि जर चुकून जर कधी लॉस गेला तर खूप मोठा टेन्शन येतं, म्हणजे साधारण वर पण येऊच नाही असं हे धंदो आहे. वाटतं आपला कोलंबी. आणि साधारण ती आता इकडे लोक साडेतीनशे चारशे रुपयात ती दिली जातात. साधारण पंचवीस तीसचो काउंट झालो म्हणजे पंचवीस तीस ग्रॅम झाली काय तेका साडेतीनशे चारशे रुपये दर येतात. आणि बाहेरच्या व्या म्हणजे व्यापाऱ्यांशी कॉन्टॅक्ट करून ते केला जातं. असं ह्यो फार्म असा. आणि आमच्या मोंडात ह्यो इकडे एक आणि तिकडे असे दोन फार्म आहेत. ॲक्च्युली तीन तीन फार्म आहेत, पुढे पण मोठे दोन फार्म आहेत, पण ते बंद पडले कारण काही टेक्निकल प्रॉब्लेम असतात त्याच्यामुळे सक्सेस होत नाही. बरेच जण इले गेले सोडल्याने, पण काकाने साधारण टेक धरून रावले. चला तर मग त्या फार्मवर.
आणि ही बोडसांची बाग हा, संपूर्ण बाग हा आमचे शेखर बोडस त्यांच्याच बागेत ना ही जी इमारत म्हणजे छोटी इमारत हा, पण ती ब्रिटिशकालीन म्हणजे त्यावेळची चावडी हा. एका चावडी म्हणायचे. ही चावडी आहे, चावडी. चावडी म्हणजे काय, तर गावात एखादो काय कुण गुन्हेगार गुन्हो केल्यान तर तेका इकडे आणलो जायचो. इकडे एक कोठडी होती आतमध्ये, पूर्ण काळी कोठडी होती ब-, काळोखाची, आणि त्याच्यात त्याका ठेवलं जायचं आणि त्याका इकडे चावडीत त्याचो न्याय व्हायचो ब्रिटिश काळाने, ब्रिटिशांच्या काळात, आणि तो न्याय इकडे व्हायचो. त्यावेळची इमारत. आता त्याच्यात थोडासा रेनोव्हेशन करून काकाने हे आपलं फार्म हाऊस म्हणजे त्यांचा खाना, कोलंबीचा खाना बिना असं सगळा ठेवला जातो. हे बघा, हे त्यावेळी त्याची चावडी आहे बघा. रूम बघा किती हॉरर आहे. हे बघा सगळा भयानक पूर्ण काळोख हा. आता त्याचं फक्त इकडे सामान किंवा त्यांच्या औषधा केमिकल ठेवूसाठी उपयोग करतात. आणि हे आपले मित्र हे असतात राहतात. थोडीशी हॉरर जागा वाटतात तेवढा सोप्या नाही हॉरर, आपण हे बाहेरचे लोक म्हणूनच इकडे राहतात, नाही तर इकडे कोणची येव-, एकट्याची येव-, येऊची हिंमत नाही. ठीक आहे. तारी अक्वा, तारी अक्वा फार्म म्हणजे काका काशीनाथ काका त्यांचं हे इथे घर आहे, म्हणजे फार्म हाऊसच आहे. चला तुमका आता ह्यो पण दाखवतो. ह्यो त्यांचो समोरच बघा, दारातच मस्त पॉइंट बनवलेला आहे. आणि झाडा बिडा पण चांगली सगळी लावलेली आहे. दोन फुलझाडं आहेत काकांची. क्या भाई खाना पीना हो गया?
क्या होता है बाद में
आपला दोस्त आहे, हा इथे कामाला आहे, खाणं बिणं घालायला सगळं म्हणजे सांभाळतात. आणि हे मिरियाची झाडं पण काकाने लावलेली ते बघा. ही काळी मिरी आहे ना, ती काळी मिरी लावलेली आहे फार्मवर. मस्त ही एक मस्त वेल आहे, छान बनवलेलं आहे. हा आता त्याने तिथे त्याच्यात खाणं टाकलेलं आहे चेक ट्रेमध्ये. मग चेक ट्रेमध्ये समजत आपण किती काय आहे, साईज केवढी आहे काय. एकदम हळूहळू काढूच लागतं, तर आपणास ते दिसणार. हो. साधारण हे किती आहे, वीस पंचवीस ग्रॅम हा,
ये बाईस ग्राम का ऊपर है।
बावीस ग्राम के ऊपर म्हणजे वीस बावीस ग्रामच्या पुढे आहे साईज.
हम्म.
हे बघा हातावर बघा, आणि ह्यो काकांचो फार्म आहे ना आता तो स्वतःच्या मालकीचो आणि तो आता मगाशी जो व्हिडिओ दाखवलो तो लीजवर घेतलेलो आहे, म्हणजे भाडेतत्व. ह्यो स्वतःचा त्यांचे मळो आहे बघा, किती मस्त बाजूक झाडा बिडा इतकं फुला फार्मवर काकांच्या ना वेगवेगळी फुला, म्हणजे काकांची मिसेस काकी का लय फुलांची आवड आहे आणि ते सगळ्या तऱ्हेची झाडं लावतात. चला दाखवतोय आता. हे बघा दुधी भोपळं वगैरे सगळे कसे लावलेले आहेत बघा, म्हणजे पाण्यावर अगदी मस्त पैकी हे सगळं दुधी भोपळं आहे. हे लावलं. म्हणजे ह्याचा झाड आहे सीताफळ, सगळे झाडं वेगवेगळे, टोमॅटो सगळे भाजी आहे. गुलाब बघा, किती सुंदर गुलाब आहे. हे सोनचाफा, कवटी चाफा, कवटी चाफा म्हणतो तो बघा, हा कवटी चाफा. उठा बस चाय पाणी वगैरे झालं असतं. असं असो स्वप्न असतं ना प्रत्येकाचं, असं म्हणजे आपलं एक फार्म हो, असं बाजू कलमाची बाग म्हणा किंवा काही कुठचंही फार्म हो. आता यांनी कोलंबी पाळले नाही, पण मिळाला नाही प्रॉफिट तरी आपले सांभाळतं. चला या लिंबू बघा, फार्मवर हर तऱ्हेचे झाडा काकाने लावलेले, लिंबू सगळा, चिकू, आंबा, सगळं किती छान छान झाडं. वांगा, वांगी खाऊन झाली, आता शेवटची बियाण्याची वांगी राहिली. चुरून चुरून म्हणतात ना, तो हे चुरून आहे. आणि हे बघा किती मस्त छोटाच झाड हा, पण ते नवीन प्रजाती आहे बघा, मिरी छोटी झाड आता वेगळे हे बघ किती धरले.
तो भोपळो.
हे चिकूचा झाड आहे. हे बघा, हे बटाटा आहे, बटाटा, बटाट्याचं झाड, पोटॅटो, पेरू आहेत, सगळे फार्मवर झाड. हा हे आम्हाला बोरा आहेत, बोरा अहमदाबादी मोठी बोरा येतात ना बाजारात, मोठी बोरा, हे बोराचं झाड आहे बघा. आता फुला म्हणजे आता फुलूक लागला बघा, म्हणजे आता लवकरच बोरा धरणार. आणि हो पपई आहे, पपई ह्याचा तर लय मोठा उपयोग आहे. म्हणजे ह्याचे जे कोवळे तुपशे असतात ना तुरे, त्याचा जर रस घेतला तर प्लेटलेट प्लेटलेट आपले जे रक्तातले कमी होतात त्याका एक नंबर औषध या प्लेटलेटला. ही चहाची पात, गवती चहा, त्याच्यात चहाची पात जे घालत ना, इतके सुंदर वास येतात ना, वा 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 सुंदर. ही लाल भाजी, स्मार्ट भाजी, पेरू, तुळशी, सगळ्यात सुबूड तुळशी हे बघा.
तो भोपळो.
हा हे बघ, हे बघा वांगे बघा फार्मवरचे काकांच्या. आणि ते बघा तिकडे कडेक भोपळो पण हा. हे बघा, हे पण काय आपले पडवळी आहेत, किती सुंदर. इकडे भोपळ्याची वेल आहे. हे रतांबा, रतांब्याचं झाड आहे बघ. फार्म. ते कुठचं झाड लावलेलं नाही, आवड हा. त्याच्यानंतर हे चाफो, वेगवेगळ्या चाफ्याची कलमा आणून लावलेली आहे सगळे. खूप झाड आहेत. काही मला ते मसाल्याचं झाड आहे कसला तरी. हा हे दालचीन काहीतरी, हा माझ्या आता लक्षात पण येत नाही.
पान.
नाही ते गोल असतात अंड्यासारखं त्याचं आहे. अशा तऱ्हेने सगळे हे भेंडे भेंडे सगळं लावलेलं आहे. काकडी आहे, तर काकडे पण आहेत, पण ते काकडे काही दिसत नाही. आणि आता तुम्ही म्हणशा ह्या काय, तर इकडनं पंपांचा पाणी घेतला जातं ना बाहेरचा आतमध्ये, तर पहिला त्या हौदात येतात. ये पाणी हौदात येतं म्हणजे छोटे छोटे मासे बिशे सगळं काय आता तिकडे त्या जाळ्यात अडकता, इकडे अडकतात. ते का हे काय फेन्सिंग लाव, हे का ह्या बाय ह्या का फिडर कॅनल म्हणतात. हे फिडर कॅनल म्हणजे पाणी ज्यावेळी इकडे येणार त्यावेळी हे वर कळलं आता आणि याच्यातनं पाणी खाली जातं. असे प्रत्येक पाईपातनं आता पाणी पॉन्डमध्ये जातं. हे बघा पॉन्डमध्ये जातं. वाव, किती सुंदर बघा दृश्य. म्हणून म्हणते ना या आमचा या कोकण, या कोकणात खूप काय काय आहे. आणि ह्या या सगळा वानिवडा आणि आतमध्ये जा कोळ दिसता तर टेंबवली खाडी आतमध्ये, इकडे मुंडची खाडी इकडे आमच्या इकडे संपली, तिकडे आत गेली. तर भेंड्या पण काकांनी आपल्या भेंडे बघ छोटे छोटे, म्हणजे सगळं हेल्दी खाणं इकडच्या इकडे नारळ, सगळी झाडं म्हटलंय ना. हे जायफळाचं झाड आहे, जायफळ. आणि हे झाड आहे ना जांभूळ, मोठ्यातलं मोठं जांभूळ असतं ना त्याचं संकरित हे झाड आहे. ज्यावेळी धरतं ना तेव्हा संपूर्ण मस्त अशी टपटपीत. आता धरली नाहीत त्यावेळी दाखवतो. नमस्कार फ्रेंड, Bala koyande YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही काय करा आता, आम्ही मालवणी माणसं, तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब किती होतात ते बघूया आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब वाढवा आणि मालवणी माणसा कसे चांगले चांगले व्हिडिओ तुमका दाखवत राहू आम्ही. आणि आताच तुमका दाखवले तारी ॲक्वा फार्म कोळंबी प्रकल्प. आता साधारण कोळंबी एवढी एवढी होता, आता चार पाच दिवसांनी आणि त्याचा हार्वेस्ट होईल, त्यावेळी हार्वेस्टचं पूर्ण तुमका ब्लॉग दाखवतोय. म्हणजे कोळंबी कशी अशी नुसती ट्रेमध्ये फडा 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 काढली जातात आणि ते सगळं लाईव्ह तुमका दाखवतोय. आणखी चार पाच दिवसांनी हार्वेस्ट हा काका बोलले, त्यावेळी तुमका दाखवतो. चला तर मग बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.